मनोज जरांगे पाटील युद्धात जिंकले परंतु तहात हरले का असा प्रश्न उपस्थित होत असताना वकील असीम सरोदे यांनी स्पष्ट शब्दात उत्तर दिलं. पाच दिवसांपासून मुंबईत ठाण मांडून बसलेल्या आणि राज्यभरात आरक्षण आंदोलनाकडे लक्ष असलेल्या मराठा बांधवांनी विजयाचा गुलाल उधळला. सरकारने काढलेले जीआर मान्य करत jarange यांनी आपले बेमुदत उपोषण मागे घेतले. मनोज जरांगेंना मेसेज पोहोचेपर्यंत सगळं गुंडाळण्यात आलं. वकील असीम सरोदे नेमकं काय म्हणाले ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्यांना सगळं काही मिळालं असं आपल्याला म्हणता येत नाही. अंशतः त्या मागण्या मान्य झालेल्या असतील तरी सुद्धा मनोजदादा jarange यांनी ज्या लेवलचं आत्मक्लेशाचं म्हणजे स्वतःच्या शरीराला त्रास झाला तरी चालेल अशा स्वरूपाचं आंदोलन केलं, त्याला तसाच अडचणींचा सामना करत अव्यवस्थापनाच्या सगळ्या मार्गांवरून जात मराठा समाजातल्या आंदोलकांनी सहभाग त्याच्यात नोंदवला. तो जो त्रास सहन केला ना, त्या त्रासाच्या प्रमाणात हे जे काही मान्य झालेलं आहे ते काहीच नाही आहे असं माझं स्पष्ट मत आहे. काही जणांनी संपर्क साधला आणि त्यांनी अशी मागणी केली होती की मनोज जरांगे पाटलांशी प्रत्यक्ष बोलावं आणि त्याचबरोबर काही सूचना असतील तर त्या लिहून पाठवाव्या. परंतु तोपर्यंत जी काही गडबड सुरू झालेली होती तिथे पेन त्या स्टेजवर वेगळ्या लोक राजकीय लोकांची वर्दळ सुरू झाली होती आणि त्याच्यामध्ये मी जे संदेश त्यांना लिहून पाठवले होते त्याच्यापैकी बरेच हे अनुत्तरित किंवा वाचनात त्यांच्या आले नाही. त्यामुळे कदाचित घाईने जे कोणते निर्णय घेण्यात आलेले आहे त्याची कायदेशीरता, त्याचा त्याचा परिणामकारकपणा हा तपासला पाहिजे असं मला वाटते. आणि मनोज दादा jarange यांनी ज्या उद्देशांसाठी हे आंदोलन केलं होतं त्याची फलश्रुती ही खूप काही मिळवण्यामध्ये झाली असं आपल्याला म्हणता येत नाही. जे हैदराबाद गॅझेट आहे, गॅझेटियर, ते आधीच मान्य झालेलं होतं, त्याच्यातला सगळा अहवाल मान्य झालेला होता. तर त्या संदर्भातच परत एक नोटिफिकेशन काढून काय मिळवलं असा प्रश्न पडू शकतो. त्याचबरोबर हे महत्त्वाचं आहे की गॅझेटियरनुसार जी आकडेवारी किंवा संख्या ही मराठवाड्यामध्ये कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी किंवा काही ठिकाणी कापू अशा नावाने जे लावलेलं आहे ती जात जी आहे ती ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावी अशी एक मागणी होती. आता त्याच्यामध्ये ती मागणी मान्य करताना हे जे नवीन नोटिफिकेशन निघालेलं आहे त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेटचा, काही ठिकाणी सातारा गॅझेटचा असा उल्लेख आहे. हैदराबाद गॅझेटियर ते आधी स्वीकृत झालेलं आहे, पण ती संख्या किंवा आकडेवारी किंवा त्याची टक्केवारी म्हणजे कुटुंबांचं विश्लेषण किंवा विवेचन नाही आहे. त्यामुळे त्या कुटुंबांची ओळख पटवून घेण्यासाठी जात वैधता प्रमाणपत्र किंवा जात पडताळणी झाली पाहिजे असा निकष ठेवण्यात आलेला आहे. मग आता त्या निकषाच्या आधारे शहनिशा करायची असेल तर साधारणतः काल सरकारतर्फे सांगण्यात आलं की नव्वद दिवसाचा कालावधी लागणार आहे. म्हणजे अर्ज करायचे, अर्ज केल्यानंतर त्या अर्जांची छाननी होईल, ती छाननी झाल्यानंतर अर्ज केल्यापासून नव्वद दिवसाच्या त्याची पडताळणी झाली पाहिजे अशा स्वरूपाचा नियम स्वीकारलेला आहे. म्हणजे पुन्हा एक परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. आणि केवळ कुणबी हे हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा असा आहे म्हणून तात्काळ लगेच त्यांचा समावेश ओबीसी प्रवर्गामध्ये होईल असं काही नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. केवळ आरक्षणाची मागणी ही जर पूर्ण होत नसेल, जसं jarange पाटलांनी सुरुवातीला सगळे सोयरेचा उल्लेख केला, सगळे सोयरे ही व्याख्या कायद्यात बसत नाही असं त्यांच्या लक्षात आल्यानंतर आणि मग त्यांनी सरसकट मराठा सगळ्या समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण द्या अशी मागणी केली. हे सुद्धा आता लक्षात आलं, त्यांना सातत्याने सांगण्यात सुद्धा आलेलं होतं की अशा पद्धतीने ती मागणी मान्य होणार नाही, त्यासाठी त्या ट्रिपल टेस्टचा सामोरं जावं लागेल आणि त्याच्यामध्ये सिद्धता झाली तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकेल. म्हणून मग मी हे सुचवण्याचा प्रयत्न केला होता की मुख्यतः आरक्षण कशासाठी मागतात, साधारणतः शिक्षण महाग झालेलं आहे आणि नोकऱ्यांची संधी नाही किंवा नोकऱ्यांमध्ये समान संधी नाही, या कारणांसाठी जर आरक्षण असेल तर मग शिक्षणाच्या सोयी सवलती, मोफत शिक्षण हे ग्रॅज्युएशन पर्यंत उपलब्धच असलं पाहिजे अशी जर मागणी करण्यात आली असती तर तिथे आरक्षणाचा प्रश्न येत नाही आणि सरकारला केवळ आर्थिक तरतूद करण्याचा मुद्दा येतो. माझं हे सुद्धा म्हणणं होतं की जे सरकार निवडणुकीच्या वेळेस सातत्याने पैशांची उधळपट्टी करत आलेलं आहे, ज्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी ही योजना जी आहे ती केवळ निवडणुका जिंकण्यासाठी अस्तित्वात आणली आणि करोडो रुपये पैसे उधळले, तर त्यांना हे शक्य नाही आहे का की शिक्षणाचा हक्क म्हणून मराठा समाजातल्या सगळ्यांना मोफत शिक्षण ग्रॅज्युएशन पर्यंत उपलब्ध असेल अशी जर तरतूद केली असती तर एक महत्वाचा मुद्दा निकालात निघाला असता. म्हणजे आरक्षणाशिवाय जे शक्य आहे ते मी सांगण्याचा किंवा मांडणी करण्याचा प्रयत्न करणार होतो, पण त्यांच्यापर्यंत तो संदेश पोचला नाही असं दिसते. जे नियम निश्चित केलेले आहेत त्यांनी गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना, आता हे पात्र व्यक्तींना जे आहे याचा अर्थ काय की शहनिशा होणार, शहनिशा होणार कशाची की तुम्ही खरोखर मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा नावानी नोंद आहे का तुमची, मग नोंद आहे का हा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा सरकारच्या सगळ्या रेकॉर्डवर तपासणी त्याची झाली पाहिजे. संबंधित माणसाची मागणी असेल की मी ओबीसी मध्ये येतो कारण की मी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा आहे, तर त्या अर्ज करणाऱ्या व्यक्तीवर सुद्धा ही जबाबदारी राहणार की त्यांनी काहीतरी सिद्ध केलं पाहिजे. आणि म्हणून ती जात पडता पडताळणीसारखीच प्रक्रिया अस्तित्वात येणार आहे. आणि माझं हे सुद्धा म्हणणं होतं की प्रक्रिया नेमकी कशी असणार, त्याच्या स्टेजेस काय असणार, हे सुद्धा जरांगे पाटलांनी लेखी स्वरूपात मागायला पाहिजे होतं. हैदराबाद गॅझेटियर जे आहे त्याच्यातला अहवाल हा सरकारने आधी स्वीकारलेला आहे. आता त्याच्या आधारे हे ऍडिशनल एक काय म्हणतो आपण त्याला जी आर हा काढलेला आहे. हा, त्याच्यामुळे जे काही स्वीकारलेलं होतं तेच परत त्या जी आर मध्ये मांडलेलं असेल तर मग पुढचा भाग काय झाला असता की प्रक्रिया विशद करण्यात आली असती, त्याचे नेमकेपणाने दिवसाचं बंधन घालण्यात आलं असतं की कमीत कमी नव्वद दिवसात करावंच असं म्हणण्यापेक्षा नव्वद दिवसात झालंच पाहिजे असं काहीतरी करायला पाहिजे होतं. कारण की लोकांना, जे शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, मोलमजुरी करून जगणारे आहेत, त्या मराठा समाजातल्या लोकांना ओबीसी प्रवर्गामध्ये आणण्यासाठीचा हा मनोज दादांचा प्रयत्न आहे. आणि मग त्यांच्याजवळ कागदपत्र नसतात, ते म्हणजे जे कष्टकरी कामकरी आहेत, शेतमजूर आहेत, त्या लोकांना मुळीच वेळ नसतो, त्यांच्याजवळ कागदपत्र ते गोळा करून ठेवत नाही, त्यांना कदाचित कागदपत्रांचं महत्व सुद्धा माहिती नाही. अशा वेळेस ज्या अडचणी येणार आहेत, प्रॅक्टिकल डिफिकल्टीज, त्या संदर्भातला विचार करून याच्यामध्ये प्रक्रिया नमूद करायला पाहिजे होती असं मला वाटतं. मी सातत्याने सांगत आलेलो आहे की कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाची मागणी असो किंवा गरिबांसाठी केलेली कोणती मागणी असो, त्याच्यामध्ये केवळ भावनिक होऊन मागणी करून चालणार नाही, तर आपणच अभ्यासपूर्ण पद्धतीने त्या मागण्यांची मांडणी आधी केली पाहिजे. कागदपत्र आणि एक अहवाल आपल्याजवळ पाहिजे ज्याच्या आधारे आपण मागणी करू शकलो पाहिजे, तर ती सरकारच्या दरबारी मागणी मान्य करून घेताना त्याला ऑथेंटिसिटी जास्त प्राप्त होते आणि एन्फोर्सिबिलिटी आपण ज्याला म्हणतो की प्रक्रियेमध्ये परिणामकारकता आणण्यासाठी आपण तसे पावलं उचलले पाहिजे असं मला वाटते. म्हणून आरक्षणातून सगळे प्रश्न संपणार आहेत, आरक्षणामुळे सगळे उत्तरं मिळणार आणि फार सुजलाम सुफलाम आपण होऊन जाणार आहे, असा गैरसमज आणि भ्रम हा राजकीय लोकांनी पसरवलेला आहे. त्याला बळी न पडता जर रोजगाराच्या संधी आणि शिक्षण मोफत मिळालं पाहिजे याच्यावर भर दिला असता तर आरक्षणाची मागणी करण्याची सुद्धा बरेचदा गरज राहत नाही. म्हणजे हे साधारणतः माझं कायदेविषयक मत आहे. त्यामुळे हक्कांच्या दृष्टीने विचार केला तर शिक्षण आणि रोजगार या दोन गोष्टी जर मिळाल्या तर कोणीच आरक्षण मागणार नाही. त्यांना सगळं काही मिळालं असं आपल्याला म्हणता येत नाही. अंशतः त्या मागण्या मान्य झालेल्या असतील तरी सुद्धा मनोज दादा jarange यांनी ज्या लेवलचं आत्मक्लेशाचं म्हणजे स्वतःच्या शरीराला त्रास झाला तरी चालेल अशा स्वरूपाचं आंदोलन केलं, त्याला तसाच अडचणींचा सामना करत अव्यवस्थापनाच्या सगळ्या मार्गांवरून जात मराठा समाजातल्या आंदोलकांनी सहभाग त्याच्यात नोंदवला. तो जो त्रास सहन केला ना, त्या त्रासाच्या प्रमाणात हे जे काही मान्य झालेलं आहे ते काहीच नाही आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.